Audio Jungle. Audio.
जय भीम, नमो बुद्धाय. मी आचार्य बहुजनांचा बुलंद आवाज भिम जागर टीव्ही मध्ये आपले स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त नागपूर येथील डॉक्टर भदन्त धम्मज्योती महाथेरो यांची दीक्षाभूमीवर घेतलेली पाहूया खास मुलाखत.
हा भदन्त धम्मज्योती महाथेरा, वाजपेयी नगर, नवीन बुद्ध विहार, कळमना वस्ती, नागपूर. उद्या सहा डिसेंबर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण दिवस. जेव्हापासून लॉकडाऊन सुरू झाला तेव्हापासून मी तोंडाला मास्क बांधलंच नाहीत. फक्त आपल्या लोकांना भीतीचं वातावरण लावत आहे सरकार, भय. लॉकडाऊन तसं कोरोना काहीच नाहीत मग आमच्याकरता. मी एवढं संपूर्ण नागपूर आणि पूर्ण संपूर्ण स्टेट फिरून काढलं, पण मला अजूनही कोरोना झाला नाही, काही कोणती बिमारी झाली नाही, कोणतं काही झालेलं नाही. फक्त शासन आपल्याला भीतीचं वातावरण करत आहे की कोरोना आहे, कोरोना आहे, कोरोना आहे, घरातून बाहेर नका पडू, घरातून, हे भीती आहे. आणि म्हणून या अशा भीतीला, ही खोटी भीती आहे, अशा भीतीला समाजाने घाबरू नये, पण जो उद्देश आहे तो उद्देश त्यांनी आपला पूर्ण करावा, हीच अपेक्षा.
म्हणजे आता जे सहा डिसेंबरला पूर्ण भारतभर, महाराष्ट्रातून पूर्ण मुंबईमध्ये, पूर्ण भारतातून मुंबईच्या चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी करण्यासाठी समाज येतो किंवा बहुजन वर्ग येतो.
हा, पूर्ण भारतातून हा अभिवादन करण्याकरता लोक येतात. हा हम्म
तर यांनी ये आपल्याकडून त्यांना काय त्यांना काय आवाहन करू शकता आपण?
कारण की आता परिपूर्ण ट्रेन बंद आहेत, शासनाने आपले पाय लंगडे केलेले आहेत, बसेस लंगडे केले, ते त्याचा उद्देशच हा होता की मी तुम्हाला लंगडं करावं, तुमचे तुकडे तुकडे करावेत, हा त्यांचा उद्देशच होता आणि त्यांनी केलेला आहे तुम्हाला. कारण की तुम्ही अभिवादन करण्याकरता मुंबईला जाऊ नये, धर्मापासून थोडंसं कोसो दूर राहावं, याकरता हा त्यांचा अजेंडा आहे.
आज आपण दीक्षाभूमीवर आहे आणि दरवर्षीप्रमाणे इथं पण विदर्भातील सर्वात जास्त लोक इथं पण येतात.
हम्म
तर उद्या इथे गर्दी असू शकते का?
हो, जे लोक निडर आहेत, ज्यांच्या भीतीचं वातावरण नाही, ते लोक उद्या हमखासपणे इथे येऊ शकतात. त्यांना कोणत्याही कोरोना नावाच्या रोगापासून कोणतीही भीती नाही, हे असं माझं मत आहे शंभर टक्के.
हम्म.
ज्या पद्धतीत मला कोणाची भीती नाही, कोरोनाची भीती नाही, कोरोना कोरोनापासून आम्ही मुक्त आहोत, भयच नाहीत आम्हाला.
हम्म.
कारण की आमच्या तोंडाला कधी मास्क नाहीत, मुसके नाहीत, काही बैल थोडी आहोत आम्ही. हे बैल आहेत म्हणून मुसके बांधतात.
तुम्ही मुसके बांधताय, आम्ही बैल नाहीत. त्या काळामध्ये बैलांना मुसके बांधायचे, कसं ते चारा खाऊ नये म्हणून सन्या. आता या सरकारने आपल्याला या मोहन भागवतांनी मुसके बांधावा लावलं की बांधा मुसके, नाही तर रोग होईल, कोरोना होईल, जंतू होतील, तुमच्या पोरांना पण मास्क बांधा. ही भीतीचं वातावरण या सरकारने निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून शासनाच्या जेवढे काही बौद्ध आंबेडकर अनुयायांनी बिनधास्तपणे दीक्षाभूमीवर यावं आणि अभिवादन करावं, हीच सर्वांना अपेक्षा.
अमरावतीमधून एक भीम ब्रिगेड संघटना म्हणून त्यांचे काही कार्यकर्ते आणि संस्थापक अध्यक्ष हे कालच्या तारखेला अकरा वाजता प्रामुख्यानं दीक्षाभूमी यासाठी पायदळ निघालेले आहेत अभिवादन करण्यासाठी.
हम्म. हम्म. हो हो
परंतु असा शासन वर्ग असा आहे का त्यांना रस्त्यामध्ये कुठेतरी त्रास देतो आणि त्यांच्यामुळे कोरोना होईल असं ते शासन सांगण्याचा प्रयत्न करतो.
हम्म.
तुम्हाला काय वाटते शासनाबद्दल, कोरोना होईल का?
नाही,
हम्म.
ही आताच नाही तर पहिलेपासून विचार मनुवाद्यांची विचारसरणीच तशी आहे बेटा. आणि आपल्याला ती विचारसरणी.
हम्म.